नमस्कार मित्रांनो, मी नरेंद्र सकपाळ तुमचे पुन्हा एकदा स्वागत करतो शेती स्पेशल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण पहिल्या व्हिडिओमध्ये गुटीकलम बांधणी कशी करावी याची माहिती घेतली. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर ते आपण बघू शकता. तर आज आपण बघणार आहोत की गुटीकलम सक्सेस झाल्यानंतर त्याची झाडावरून तोडणी व लागवड कशी करायची ते बघणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. मित्रांनो, आता आपलं गुटीकलम सक्सेस झालेलं आहे. आपण बघू शकता याला मुळेसुद्धा आलेले आहेत. तर आता आपण याची झाडावरून जी फांदी आहे कलमाची तिची आपण आता तोडणी करणार आहोत या सिकेटियरच्या साहाय्याने. तर आपण तोडणी करूया. तर मित्रांनो, आपण आता हे गुटीकलम झाडावरून वेगळं केलेलं आहे. तर ही गुंडाळलेली जी प्लॅस्टिकची दोर आहे ती जमिनीमध्ये अविघटनशील आहे, त्यामुळे ती आपण कटरच्या साहाय्याने कापून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता ही जी प्लॅस्टिकची गुंडाळलेली दोर होती ती मुळांना कोणतीही इजा न पोचवता ती आपण आता हळूवारपणे सोडलेली आहे. तर आता आपण हे कलम लागवडीच्या ठिकाणी आपण ते लावणार आहोत. मित्रांनो, आपण हा लागवडीसाठी खड्डा मारलेला आहे. तर या खड्ड्यामध्ये प्रथम आपण हे जे कीटकनाशक आहे ते आपण टाकणार आहोत. या कीटकनाशकामुळे मुंग्या, वाळवी तसेच कीटकांचा प्रादुर्भाव होत नाही. तर आपण सुरुवातीला कीटकनाशक टाकून घेऊया. तर मित्रांनो, आपण आता या खड्ड्यामध्ये कीटकनाशक आहे ते टाकून घेतलेलं आहे. त्याच्यावर आपण थोडीशी माती टाकणार आहोत. तर आता माती टाकल्यानंतर आपण आता जे आपले कलम आहे ते लावून घेणार आहोत. आता आपण हे खड्ड्यामध्ये झाड उभे केलेलं आहे. तर याला चारही बाजूनी मातीने हे झाड आहे ते आपण झाकून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी आपण हा जो पावडा आहे त्याचा उपयोग करू शकतो. तर आपण पावड्याच्या साहाय्याने माती ओढून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आता आपण या खड्ड्यामध्ये लिंबीचे जे झाड आहे ते लावून घेतलेलं आहे आणि त्याला आता पाणीसुद्धा आपण घातलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, share करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.